नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, ज्या उद्धव ठाकरेंना भारतीय जनता पक्षाने त्यांचा पक्ष पूर्ण फोडून ज्या जखमा दिल्या आणि उद्धव ठाकरे यांची राहिलेली शिवसेना ही शिवसेना नसून शिल्लक सेना आहेत असं म्हणून ज्या भारतीय जनता पक्षाने उद्धव ठाकरेंना हिणवलं, त्याच भारतीय जनता पक्षाला आता उद्धव ठाकरे यांनी धक्क्यावर धक्के द्यायला सुरुवात केली आहे. उद्धव ठाकरे घाबरले नाहीत, डगमगले नाहीत, पुन्हा एकदा नव्याने पक्ष उभारणीला त्यांनी सुरुवात केली आहे. मित्रांनो, त्यांनी आपला थेट भारतीय जनता पक्षाला खिंडार पाडायला सुरुवात केली आहे. सोलापूर दौऱ्यावर असताना उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाला मोठं खिंडार पाडलं आहे. जाणून घेऊया मित्रांनो पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. विधानसभा निवडणूक ऐन रंगात आली आहे, तर प्रचाराचा धुरळा उडाला आहे. महायुती आणि महाविकास आघाडीच्या यांच्यात आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झडत आहेत. सोलापूरमध्ये उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणात महायुतीवर हल्लाबोल केला आहे. उद्धव ठाकरेंनी सोलापूर दौऱ्यावर भाजपला जोरदार धक्का दिला आहे. भाजपच्या माजी आमदाराने ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. दक्षिण सोलापूरचे माजी आमदार बिराजदार यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. सोलापूर भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. दक्षिण सोलापूरचे माजी आमदार आणि भाजप नेते शिवशरण बिराजदार यांनी पाटील यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत सोलापुरात पक्षप्रवेश झाला आहे. भाजप आमदार सुभाष देशमुख यांना हा मोठा धक्का मानला जातोय. शिवशरण बिराजदार पाटील हे दक्षिण सोलापूरचे माजी आमदार आणि लिंगायत समाजाचे मोठे नेते आहेत. दक्षिण सोलापूरमध्ये लिंगायत समाज हा मोठ्या प्रमाणात आहे. यामुळे आता हा भाजपला सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.